पायलट सुमित सबरवाल यांनी थ्रस्ट प्रॉब्लेम झाल्याचा शेवटचा संदेश दिल्याची माहिती आहे. टेक ऑफच्या काही सेकंदात पायलटनी ATCला कॉल करत no thrust, losing power, unable to lift, अर्थात विमान उड्डाणासाठी ताकद मिळत नसल्याचा संदेश दिला. ATCनं तात्काळ पायलट सभरवाल यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया मिळाली नाही. तर अपघातावेळी नेमकं काय घडलं असावं, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे समजून घेऊया. पायलट सुमित सबरवाल यांनी शेवटचा कॉल दिला तो म्हणजे मेडे मेडे. पायलटला 3 वेळा message, no thrust, losing power, unable to lift असा मेसेज पायलटकडून देण्यात आला. 650 फूट उंचीवर विमान पोहोचल्यानंतर पायलटनं हा मेसेज दिला. काही सेकंदात ATCला पायलट सुमित सबरवाल यांचा कॉल. ATCकडून पायलटशी संपर्क करण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला, तर पायलटकडून कुठलीही प्रतिक्रिया आली नाही आणि त्यानंतर 15 सेकंदात अपघात झाला.